5 ते 12 नोव्हेंबर दरम्यान पक्षी सप्ताह दिन असताना चक्क पक्षी सप्ताह दिनीच लालबुडी भिंगरी प्रजातीच्या 225 पक्ष्यांची शिकार झाल्याची घटना उघडकीस आली. पक्षी पर्यावरणातील महत्त्वाचा अविभाज्य घटक आहे, त्यामुळे नैसर्गिक समतोल राखण्यास मदत होते. मात्र पक्षी सप्ताह दिन दरम्यान सावली वनपरिक्षेत्रात पक्ष्यांची शिकार झाल्याने पक्षी सप्ताह कार्याला गालबोट लागले आहे. सावली वनपरिक्षेत्रातील उपवनक्षेत्र व्याहाड, नियतक्षेत्र सिरसीमधील मौजा उमरी यालगतचे उमरी तलावात वन्यजीव सप्ताहानिमित्त स्थानिक वन कर्मचारी पक्षी निरीक्षण करीत असताना भिंगरी या पक्षाची शिकार करताना गडचिरोली जिल्ह्यातील 4 आरोपीस मुद्देमालासह रंगेहात पकडण्यात यश मिळाले. 12 नोव्हेंबर दरम्यान संपूर्ण भारतात पक्षी सप्ताह वन विभागातर्फे साजरा केला जातो. या सप्ताहादरम्यान कोणते पक्षी स्थानिक आहेत, कोणते पक्षी बाहेर देशातून किंवा राज्यातून आलेत याची नोंद घेतली जाते. भिंगरी या जातीच्या पक्ष्याची शिकार करीत असल्याची माहिती मिळाल्यावरून तात्काळ घटनास्थळ गाठून लोमेश गेडाम, प्रताप जराते, अरविंद गेडाम, मकरू मेश्राम यांना शिकार करताना जाळी नग 8, थैली 5 नग, 9 नायलॉन दोरी 9 बंडल, बांबूकाठ्या 16 नग, लाकडी खुंटी 8 नग, शिकारीतील मृत पक्षी 225 नग, 2 मोटारसायकल या शिकारीतील मुद्देमालासह पकडण्यात आले.